हे बघा, ह्या जर्सी गाई आहेत. जर्सी गाई याचं दूध देतात ह्या. हे बघा, आणि हा गोठा आहे गाईचा. मळ्यामध्येच आहे हे. हे मळ्यामध्ये घर बांधलेलं आहे. वाव, जास्वंदीच्या झाडाला फुलं बघा किती आलेत. हे बघा, जास्वंदीच आहे ना. हम्म. हे कुटार आहे ना, तुरीचं कुटार आहे का हे का? हां, बैलांना वगैरे ना, बैलांना चारा.
बैलांना.
जास्वंदी बघा किती छान फुलले आहे. मका आहे. आणि हे बघा, शेतामध्ये मळ्यामध्येच घर आहे. कडुनिंबाची झाडं, हे बघा कडुनिंब. त्या ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर समोर आहे तो लसूण, मका. हे बघा, हे ट्रॅक्टर समोर केळी लावलेली आहे. हे बघा केळी, मस्त शांत वातावरण आहे. काहीतरी सांग.
काय सांगणार?
काय आई अं, दूध देतं ना हे, म्हणजे अं, डेअरीला जातं ना दूध?
हो हो, दूध डेअरीला डेअरीला.
हां, हे बघा, जर्सी गाई आहेत, डेअरीला दूध जातं. तू झोपलाय का? इश. <laughs> हा ना. हे मशनी आहेत ना गहू वगैरे काढायचं?
हो हो, ते गहू काढायची आहे. ती जे मशीन आहे आणि ती दूध काढायची मशीन आहे.
सगळ्याच मशनी. अच्छा, ती दूध काढायची मशीन आहे का?
हा, दूध काढायची मशीन आहे ती.
अच्छा अच्छा. हां, आणि कोंबड्यांचा आवाज येतोय मला.
आणि ही हा हिरवा चारा कापायची मशीन.
हो ना, हो ना, हो. चिमण्या आहेत, चिमण्या, चिमण्यांचा आवाज येतोय. हे बघ चिमणी, तिकडे बघायला नाही मिळत चिमण्या.
नाही नाही, तिकडे कायचे.
तिकडे कावळे फक्त. हे बघ इथे चिमण्या आहेत. हे बघ, हे बघा गाईची वासरू सुंदर अशी.
हा
गिटार म्हणजे अं, गाईंना वगैरे नाही का? अच्छा, इथं कलरवाले आहेत हे तर कोंबड्या.
कलरवाले आहेत ते.
हम्म. हे बघ कोंबड्या कलरवाल्या. वाव मस्त. हं? हे बघ इथे ही दूध काढायची मशीन. सर्व ह्या गाईच आहेत ना? अच्छा, बगळे पण आहेत. <laughs> हा ना, येतात येतात ते खाण्यासाठी येत असतील है ना. मस्त. आणि ही केळी
हा, वासरं गाई.
हो ना, हो ना, हो ना, वासरं गाई. खूप मोठा कारभार आहे. <laughs> बरोबर, मग त्यासाठी माणसं तर पाहिजेच ना. वेळ कसा मिळेल एवढं सगळं असल्यावर? आणि हे सोडून पण नाही येत आहेत. नाही, मग एकाने लक्ष द्यायचं, एकाने एकेकाने फेरी मारायची.
हे पण त्याच्यासारखाच मोठा आहे आपलं
<laughs> हो ना, हो ना. हे बघ.
सातवसारखंच आहे ना इथे.
हो ना, हो ना. ती बघा, ती वाटतं आंब्यांची झाडं ना.
ठीक आहे. हा हा हे का पिलं अंडे देतात.
हां. हो ना, कलरवाली.
हे विहीर आहे यांची जुनी, खूप पाणी येईल, थंडगार थंडगार आहे, खूप पाणी आहे.
हो ना. ही विहीर आहे, खूप पाणी. हो, आपण आत्याच्या कार्यक्रमाला आलेलो तेव्हा या विहिरीचंच पाणी पिलेलो ना आपण.
या विहिरीच्या पाण्यावर मला या विहिरीच्या पाण्यावर मला एवढ्या एवढी एवढी शेती याच्यावर आहे.
हे बघा, विहिरीत पाणी दिसतंय. हे बघा केवढं पाणी आहे. हो ना.
या या पाण्यावर हा पाणी आहे.
हम्म. हो ना, हो ना, हो ना, हो, या पाण्यावरती शेती.
असाही तिथे असला नदीजवळ तर तिकडच्या शेती कंप्लीट हिरवीगार.
हो ना, हो ना. हो, आपण एकदा आल ते पांढरं.
हे पांढरं घर तिकडे रोड टच आहे ते.
हो, ते ते रोडवर आहे का?
तिथे प्लॉट प्लॉट पडले, रोड आहे तो.
अच्छा.
प्लॉट पडले तिथे
हम्म.
चार चार हजार प्लॉट आहे,
कडुनिंबाचं झाड पण कसं भरलंय मस्त पूर्ण.
तीन हजार चार हजार प्लॉट आहे.
हा खायचा शेवगा आहे का? अच्छा.
शेवग्या शेंगा अजून लागायच्या आहेत,
हम्म. अ, त्याचा त्याचा पाला पण चांगला मस्त.
लागलं बरं काय झालं रे?